मातीचा गंध आणि सुगंध आपल्याला शेतीकडे, आपल्या जन्मभूमीकडे खेचून आणतो. जेव्हा मी माझ्या जन्मभूमीत येतो तेव्हा माझे पाय आपोआप शेतीकडे वळतात, अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. गावच्या उत्तरेश्वर यात्रेनिमित्त दरे या गावी आले असता ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. महाबळेश्वर तालुक्यातील दरे येथे यात्रेनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले असून ते आज बराच वेळ आपल्या शेतात रमले. औषधी हळद, स्ट्रॉबेरी, आंबे, काजू, चिक्कू, बटाटा, सफरचंद, ॲव्होकॅडो, अगरवूड अशी विविध प्रकारची फळझाडे आणि भाजीपाला यांची लागवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, शेतात रमताना एक वेगळा आनंद मिळतो. थोड्या वेळासाठी का होईना पण अन्य सर्व बाबी बाजूला राहतात. गाव, शेती, गावाकडची माणसं यांचं प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळं असं महत्त्व आहे. माणूस गावापासून कितीही दूर गेला, कितीही मोठा झाला तरी प्रत्येकाला आपल्या मातीबद्दल, आपल्या गावाबद्दल, गावाकडच्या लोकांबद्दल प्रेम असते. मुख्यमंत्री शिंदे यांनी आर्थिक उत्पन्न वाढवणाऱ्या पिकांचे उत्पादन शेतकऱ्यांनी घ्यावे असे सांगून सातारा जिल्ह्यात मिशन बांबू लागवड मोहीम मिशन मोडवर राबवण्यात येत आहे. जवळपास दहा हजार हेक्टर बांबू लागवडीचे प्रशासनाने उद्दिष्ट ठेवले आहे. बांबूला मोठी मागणी आहे. बांबूबरोबरच रेशीम, सुपारी लागवड अशा उत्पादनाने क्लस्टर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन करावे. यातून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती नक्की होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कांदाटी खोऱ्यातील नागरिकांचे स्थलांतर रोखण्यासाठी येथे रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. हे खोरे निसर्गसंपन्न आहे. या खोऱ्यात वासोटा किल्ला, उत्तरेश्वर मंदिर यांसारखी विविध पर्यटन स्थळे आहेत. या पर्यटन स्थळांच्या विकासासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आराखडा तयार केला. त्यानुसार पर्यटनाला चालना देण्यासाठी काम करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.